फोन आला की बाप निघून गेला, हे नाना निघून गेले. धावत धावत तिन्ही मुली धावत धावत गाडीमध्ये आल्या आणि घराण्याच्या समोर अंबरला पडून डस डस रडताय, नाना नाना काय नाना आम्हाला सोडून गेलात, नाना काय चुकलं आमचं? डस डस अंबरला फोडून मुरी रडतात. देवा पांडुरंगा काय चुकलंय आमच्या नानाला घेऊन गेलास? आज डोळे डबडबले, डोळ्यामध्ये पाणी येतं नानाच्या आठवणीने. बाप फार प्रेम करत असतो. दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत महिला मंडळ आहे? जोपर्यंत माहेरात बाप जिवंत तोपर्यंत दिवाळीच्या सणाचा आनंद आहे. एकदा का बाप गेला ना, डोळ्यात पाणी येतं, आठवणी रडत असतात बापाच्या. हक्काचा मुराडी तुमच्या जीवनात निघून गेला. अरे एखादी माय माऊली दिवाळीच्या सणाच्या दिवशी गेली आणि चार चार पाच पाच गच्च भरलेल्या पिशव्या असेल येतानी माहेरातून सासरी, तर समजायचं माहेरात मायबाप जिवंत आहे. आणि एकदा एकच पिशवी आली तर समजायचं माहेरातले मायबाप मरून गेलं. एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. सगळ्यांना हात जोडून पोटतिडकीनं माझी विनंती आहे, जीवन जगत असताना जीवनामध्ये दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दारू ही वाईट आहे. दारूने अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. दारू सोडा आणि संसार जोडा. दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. आर्थिक हानी, खिशामध्ये पैसा राहत नाही. सामाजिक हानी, समाजामध्ये कोण विचारत नाही. आणि कौटुंबिक हानी, घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. म्हणून दारू पिवण्या शरीराचं मातेर करू नका. हात जोडून पोटतिडकीनं विनंती आहे. महाराष्ट्राचा सर्वे केला, तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेले. साहेब मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला. पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राचा जर बारीक सर्वे जर केला, आज तरुण तरुण मुलं व्यसनाच्या आहारी गेले साहेब. ड्रिंक करतात, वय नाही त्यांचं, ड्रिंक करून गाड्या चालवतात भरधाव वेगाने. माझी विनंती आहे, आज द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त नानाच्या या ठिकाणी एवढं लांबून मला आमंत्रित केलं या पाटील परिवाराने, सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. दारू प्यायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. दारू पिऊ नका, दारू ही वाईट है. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पिऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी.
दारू पेली नाही पाहिजे, दारू ही वाईट आहे. दारू पिण्याच्या आधी या लहान लहान लेकरा बाळाकडे पहा. अरे छोटे छोटे लेकरे तो घरामध्ये, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको घरामध्ये. त्या माय माऊलीचा विचार करा. उभं आयुष्य हाडाचे काढ करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करून काबाड कष्ट तुमच्यासोबत करते, खांद्याला खांदा देऊन. म्हणून माझी विनंती आहे, आज द्वितीय पुण्यस्मरणाने एवढा समाज या ठिकाणी उपस्थित आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. काही माणसं म्हणतील, महाराज तुम्हाला काय करायचं, तुमच्या पैशाची दारू पितो का आम्ही, म्हणतील मला असं लोक. पण ऐका, ऐकू वाटलं तर ऐका, नाही तर इतरांना असून द्या. एवढा समाज या ठिकाणी बसलाय, दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. आज बापाच्या संबंधाने मी या ठिकाणी बोलतोय, ऐका. आई वडील हे पात्र आकाशाच्या उंचीच असतं गड्या. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा. आई ती असते नसते सांभाळणारी दाई. दाई म्हणजे नोकरीन बाई, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. आई दुधावरची साई म्हणजे आई, लंगड्याचा पाय म्हणजे आई, वासराची गाय म्हणजे आई. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन हो तिला आई म्हणतात. आई लय मोठी आहे. आई किती प्रेम करते सांगू का? एक लाखातलं वाक्य बोलतो, आईचं जीवन कसं असतं गडे ऐका. या देहामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत आई प्रेम करते. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. कुठल्या पद्धतीचा लाभ नसताना, पोटामध्ये स्वार्थ नसताना लेकराबरोबर निस्वार्थ प्रेम करते जगाच्या पाठीवर एक पात्र म्हणजे ते आईच असते. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे उघडं ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात. डोळे वटरून प्रेम करते तिला बायको म्हणतात. आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते सज्जन हो तिला आई म्हणतात. आई लय मोठी आहे. आई जर सांगितलं तर तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल, रडाल डसडसा. इथं बसलेली आई आहे, विचारा, पांढरे केस झाले, सुरकुत्या वळल्या, गालाच्या खचड्या झाल्या, काठी घेऊन बसली, पण तिची 30, 35, 40 वर्षाची मुलगी येऊन द्या भेटण्याकरता, ती माय त्या मुलीची पिशवी कधी रिकामी देत नाही. त्या पिशवीमध्ये लोणचं टाकेल, पापड्या टाकेल, डाळ टाकेल, कुरडाया टाकेल, बाई घेऊन जाय, तुझे लेकर बाळ खाते. माय देते का नाही? माय लय प्रेम करते. आई असले की वाट पाहणारं व्यक्तिमत्व असतं. आणि बाप गेला की जीवनातला आधार निघून गेला. आज या परिवाराला विचारा, संतोष पाटील एवढं मोठं नाव झालं त्यांचं. आशाताई असेल, पुष्पाताई, निशाताई असेल, यांना विचार, आज नाना गेले, आज नानाच्या आठवणी यांना रडवल्या शहराला. आज घरामध्ये आलं, घरातला फोटो पाहिला, नानाचा चेहरा पाहिला की डोळ्यामध्ये पाणी येतं. देवा पांडुरंगा, काय चुकलंय पांडुरंगा आमचं, काय अपराध आहेत आमच्या नानाला घेऊन गेला पांडुरंगा. डोळ्यात पाणी येतं, डोळ्याची कडवली होती. पांडुरंगा, एवढा आकाशाच्या उंचीचा बाप आमचा घेऊन गेलास पांडुरंगा. आज साहेब एवढे मोठे झालेत, आज ते म्हणले महाराज आज मी जेवणाचं ताट समोर घेतलं आणि वडिलाचा फोटो असला नैवेद्य दाखवल्याशिवाय मी जेवण करीत नाही. एकदा जोरदार टाळी वाजव साहेबा करता. असे मुलं या समाजामध्ये फार कमी आहे. एवढा मोठा वडिलाचा उत्सव करणारे. आज द्वितीय पुण्यस्मरणाने तो एवढा मोठा खर्च केला साहेबांनी. आज खुर्ची इथं घरामध्ये खुर्चीकडे पाहिलं तर आज साहेबांना नानाची आठवण येते. आज तिली मुलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, खुर्चीच्या समोरचा पेपर पाहिला का नानाचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. आजही फोटोकडे पाहिलं, घरातल्या फोटोकडे पाहिलं तर आज एवढं सुंदर निरागस व्यक्तिमत्व, प्रत्येक गरीब माणसाला सहकार्य करणार गोड आणि प्रेमळ व्यक्तिमत्व. संतोष पाटील दादा म्हटले, महाराज माझ्या वडील म्हणजे माझे मित्र होते, मित्रासारखं आम्ही जीवन जगायचो. मला तर मित्र समजायचे. मी मुलगा असताना सुद्धा काही कमी पडून दिलं नाही. गाडीवर आम्ही दोघं जण सोबत जायचो. काही असलं की मला म्हणजे चल रे चल सोबत जाऊ. एखादा गरीब असला आणि एखाद्या गरीबाचं काम अडवलं तर पाहिजे तेवढे पैसे देणार, ए घेऊन जाय. तो म्हणला किती किती रुपये टक्के, काय व्याजदर? नाना म्हणले काही तसं काही बोल नको, घेऊन जाय, लयच अडचण आली तर मला पैसे देऊ नको. असा देव माणूस मी उभ्या माझ्या हयात आतापर्यंत एवढे कीर्तन केले साहेब. मी नारदाच्या गादीर सांगतो, एवढे पुण्यस्मरणाचे कीर्तन केले, दररोज कीर्तन करतोय, पण नानासारखं व्यक्तिमत्व मी माझ्या आयुष्यात आज पहिल्यांदाच पाहिलं. एवढा मोठा सोहळा आणि एवढं गोड निरागस व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदाच पाहिलं. किती प्रेमळ आणि किती गोड व्यक्तिमत्व. बाप लय मोठा असतो गड्या. आज यांना विचारा, बापाच्या आठवणी रडवतील यांना. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी.
जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा. बाप लय मोठा आहे. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. एवढा समाज बसलाय आज द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने नानाच्या मी बोलून जातो. राजा हो, 2 कोटीचा बंगला बांधा, 3 कोटीचा बंगला बांधा, पण बंगल्याच्या समोर म्हातारी आई बसलेली असून द्या आणि बंगल्याच्या समोर म्हातारा बाप खुर्ची टाकून बसलेला असून द्या, लय शोभा असते गड्या त्या बंगल्याला, लय शोभा असते. ते घर नाही, ते स्वर्ग असतं, स्वर्ग. आई बाप घरामध्ये असल्यावर. बाप गेला, जीवनातला आधार निघून गेला. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो. लय मुलावर प्रेम करतो बाप, खांद्याला खांदा देऊन शेवटच्या क्षणापर्यंत मुलगा माझा राहणार आहे. आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. का कसं होईल माझ्या मुलीच, सासू कसे असेल, सासरा कसा असेल, देर कसा असेल, नणंद कसे असेल, भाऊजाई कसे असेल, काही माहित नसतं. फार प्रेम करत असतो गड्या बाप. तळ हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचा सांभाळ करतो. आज या तिन्ही मुलीला विचारा, आशाताई असेल, पुष्पाताई असेल, निशाताई असेल, लहानपणापासून जन्म झाल्यापासून फार सांभाळलं, काही कमी पडून दिली नाही, पाहिजे ते दिलं एका मिनिटात क्षणाने बापाने. फार आनंद आनंद, चांगल्या परिवारामध्ये लग्न झाले, सगळं काही सुखामध्ये समाधानामध्ये. पण अचानक फोन आला की बाप निघून गेला, हे नाना निघून गेले. धावत धावत तिन्ही मुली धावत धावत गाडीमध्ये आल्या आणि घराण्याच्या समोर अंबरला पडून डस डस रडताय, नाना नाना काय, नाना आम्हाला सोडून गेलात, नाना काय चुकलं आमचं. डस डस अंबरला फोडून मुरी रडतात. देवा पांडुरंगा काय चुकलंय आमच्या नानाला घेऊन गेलास. आज डोळे डबडबले, डोळ्यामध्ये पाणी येतं नानाच्या आठवणीने. बाप फार प्रेम करत असतो. दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत महिला मंडळ, जोपर्यंत माहेरात बाप जिवंत तोपर्यंत दिवाळीच्या सणाचा आनंद आहे. एकदा का बाप गेला ना, डोळ्यात पाणी येतं, आठवणी रडत असतात बापाच्या. हक्काचा मुराडी तुमच्या जीवनात निघून गेला. अरे एखादी माय माऊली दिवाळीच्या सणाच्या दिवशी गेली आणि 4-4 5-5 गच्च भरलेल्या पिशव्या असेल येतानी माहेरातून सासरी, तर समजायचं माहेरात मायबाप जिवंत आहे. आणि एकदा एकच पिशवी आली तर समजायचं माहेरातले मायबाप मरून गेलं. बाप फार प्रेम करतो.
बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की मंडळी प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. बापू इथं असे पालक आहेत, कीर्तन ऐकतात, टाळ घेतले, सगळे बसलेत वारकरी. हे रोज मुलाला म्हणतात, ए बाळा, ए सकाळी उठ रे बाळा, शाळेमध्ये जा, ट्युशनला जा, नोकरी कामधंदा पाय. बाप बोलतो, योगेश महाराज बाप का बोलतो माहित आहे का? बापाला माहित आहे मी माझ्या पोटापुरतं कमवलंय, पण यदा कदाचित कोरोनासारखा रोग आला. भजनी मंडळी, त्या बापाला वाटतं मी जर मरून गेलो तर माझ्या मुलाने या समाजाच्या समोर भीक मागू नये, म्हणून बाप मुलाला बोलत असतो, बाप मुलाला टोमणे देत असतो. हे लक्षात ठेवा. बाप लय प्रेम करत असतो गड्या. सचिन तेंडुलकरला भारतरत्न पुरस्कार मिळाला साहेब. त्या मीडियावाले पत्रकारांनी सांगितले, बोले सचिनजी एवढा मोठा पुरस्कार मिळाला, जग जाहीर झाला, तुम्हाला आज आनंदाच्या क्षणाला काय वाटत? सचिन तेंडुलकरच्या डोळ्यात पाणी आलं. सचिन तेंडुलकर हंबरडा फोडून म्हणतात, आज एवढा मोठा भारतरत्न पुरस्कार मिळाला, पण मिळालेला पुरस्कार पाहण्याकरता माझा बाप रमेश तेंडुलकर असता तर मला जगातील सगळ्यात मोठा आनंद झाला असता. बापकरी जोडी लेकुराचे ओढी आणि आपुली कुरवंडी वाळून या, एका एकी केला मिरासीचा धनी, कडे वागुनी बाहेर खांदी. आई मुलाला उचलून घेते, कडेवरती घेते, का? जे मी पाहते ते माझ्या मुलाने पाहावं. पण बाप मुलाला उचलत असताना बाप आणि लेकाचं प्रेम काय असतं साहेबांना विचारा. असं खांद्यावर घेतो बाप, जे मला दिसत नाही ते माझ्या मुलाने पाहावं, हे म्हणणार आकाशाच्या उंचीचा देव माणूस तुमचा माझा बाप असतो, हे लक्षात ठेवा. बाप लय मोठा असतो, म्हणून त्या बापाची सेवा करा. मी रोज सांगतोय, बाप आयुष्यामध्ये तीनदा रडत असतो. एकदा मुलीचं लग्न जमलं त्या दिवशी बाप डसडस रडतो. एक भाकर खाणारा बाप अर्धी भाकर खातो, झोपी जातो बेडरूम मध्ये, उशी जवळ आहे, तोंडार घेऊन हंबरडा फोडून डसडसा बाप रडतो. मुलगी जवळ येते, पप्पा काय चुकलंय माझं, पप्पा का रडताय? आज तुम्ही जेवण पण केलं नाही, माझं लग्न जमलं म्हणून तुम्ही रडताय का? आज तुम्ही अर्धीच भाकर खाऊन झोपलाय पप्पा, का माझं लग्न जमलं, मी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. तो बाप म्हणतो तसं नाही ग दिदे, ताई आज भूक नाही मला. मुलगी म्हणते पप्पा तुमच्या अंतकरणामध्ये काय चाललंय हे मला कळत असतं का? मी तुमची लाडली लेक आहे पप्पा, तुमची मुलगी आहे. फार प्रेम करत असतो बाप. कधी थकून आलो तर मुलीने पाण्याचा ग्लास तोंडाच्या समोर दिला, चहा दिला, पाणी दिला. पप्पा तुम्हाला बीपीचा त्रास आहे, पप्पा तुम्हाला शुगरचा त्रास आहे, बाबा वेळेची वेळा गोळ्या खात जा. फार काळजी घेतली म्हणून उशी तोंडावर घेऊन एकटा डसडसा रडतो. शेताच्या बांधावर जातो, एकटाच गुराढोरासारखा बाप रडतो. का? मुलीचं लग्न जमलं.
दुसऱ्यांदा बाप मुलीच्या लग्नाच्या दिवशी रडतो. फटाक्याची आकाशबाजी होते, ढोल ताशाचा आवाज होतो, मंगल अष्टकाचा आवाज घुमला जातो. सूर्यास्ताची वेळ आणि ती मुलगी माहेर सोडून सासरी जाण्याची वेळ एकच असते. त्यावेळेस किती दगडाच्या काळजाचा बाप असून द्या, ताई तुमच्याकरता रडतो बरं, आई तुमच्याकरता बाप रडतो. किती कठोर काळजाचा बाप असू द्या, का लाडात सांभाळलं माझ्या मुलीला, फार लाडात सांभाळ. इथं बसलेले बाप आहे, आजही त्यांच्या डोळ्यात पाणी येईल. अरे ज्यांना ज्यांना मुलगी आहे त्यांना विचारा, अशी मन आहे ज्याचं जळतं त्यालाच कळतं. शंकर महाराज हे कोणाला लवकर लक्षात येणार नाही. सगळेजण मुलीला भेटण्याकरता जातात, पण मुलगी पळत पळत बापाकडे जाते आणि बापाला मिठी मारून ढसढसा हंबरडा फोडत ढसढसा मुलगी रडते. हात जोडतो बाप जावयाला, म्हणतो फार उडपोरगी बरं का, लक्ष राहून द्या, फार लाडा सांभाळलं. आज वागतो बाप ताईंनो तुमच्याकरता, जावयाच्या समोर बाप वागतो तुमच्याकरता. तिसऱ्यांदा बाप रडतो, पोटचा मुलगा वेगळं राहायची भाषा करतो. त्या दिवशी बाप रडतो, त्या बापाला वाटतं काय मी माझ्या जीवनामध्ये पराभव केला, भार फार मोठा आहे. म्हणून त्या बापाचं पात्र हे आकाशाच्या उंचीच असतं. एवढा समाज या ठिकाणी बसलाय. जीवनामध्ये आपल्या आईची सेवा करा, जीवनामध्ये आपल्या बापाची सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा आणि पांडुरंगाला हात जोडून प्रार्थना करतो, देवा पांडुरंगा, वैकुंठवासी शिवाजी पंजू पाटील नाना यांचं द्वितीय पुण्यस्मरण आहे. नाना गेलेत, एवढा मोठा कार्यक्रम या परिवाराने आयोजित केलाय. आज या पाटील परिवाराला एवढं मोठं दुःख झालं आणि या दुःखातून पेलण्याकरता पांडुरंगा तू या परिवाराला सहन शक्ती दे, ती शक्ती दे या दुःख पेलण्याकरता. ही सदैव इच्छा पांडुरंगाकडे करतो आणि वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.